नमस्कार मित्रांनो, आज बघा ही म्हशी ह्या ठिकाणी त्यांचं ह्या कोट्यामधील आगमन झालेलं आहे आणि त्यांचे मालक शरद टिंगरे या गोडाचा निवद आणि या म्हशीला देऊन त्यांचं दर्शन केलं. उदबत्ती बिदबत्ती लावून, हळदी कुंकू लावून ह्या गोट्यामधील त्यांचं आगमन झाले. बघा शरद टिंगरे इथं आहेत. ते दोन नंबर म्हैस, ही एक नंबर म्हैस. पोळीचा निवद दिलेला आहे.
खाती का नाही? ही चांगली आहे म्हशी जरा.
म्हैस नाराज आहे तरी शिवाजी सुरवसे यांनी या दोन्हीच्या दोन्ही म्हशीच्या पुढील पाचशे एकावन्नचा दक्षिणा ठेवल्यानंतर ही म्हैस घास घेईल, नाहीतर
हम्म घास ठेवणार नाही.
<laughs> घास म्हशीने घेतलेला आहे. काही पैशाचं नाव काढल्यावर त्या म्हशीनं घास हा दोन्हीने बी घेतलेला आहे. बघा या दोन्ही म्हशींची पूजा करून दिष्ट वगैरे लागू नये म्हणून शरद टिंगरे या मसरासांची खूप काळजी घेतात आणि वैरण पाणी असेल तीन टाइम या जनावरांना हे पूर्व चारा आणि पाणी पुरवठा करत आहेत. बघा या म्हशींचे दोन बछडे आहेत लहान, सहा सहा महिन्याचे दोन बछडे आहेत.
होय, आता जरा चिंता सासू सांगतो.
तुम्ही बघू शकता हा कोटा खूप मोठा आहे. जरी कुणाला जर ह्या तबेलावर जरी भेटायचं असेल तरी ह्या स्क्रीनच्या खाल्ल्या साईडला नंबर दिलेला आहे शिवाजी सुरवसे. तुम्ही यांना कॉल करून काही जरी तुम्हाला सवाल विचारायचे असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. दूध किती लिटर आहे, कोणचा गवळी आहे, ह्यांना तीन टाइम खाजं काय आहे, कुट्टी कशी आहे, वैरणीमध्ये तुम्ही काय काय देता, औषधं, गोळ्या, दवाखाना जे बी काय असेल या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ते कॉल करून तुम्ही तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.